नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच रोटरी महा एक्सपोचे उद्घाटन SFS मैदान येथे lalit गांधी यांच्या हस्ते करण्यात आले.
भेट होती ना आपली, हे सगळ्यात महत्वाचं.
भेट होत राहते.
हा, माणसाला भेट होणं गरजेचं आहे.
अरे मध्ये कोण?
ते बांधून राहिले.
सरकतील ना. नाही, तसं नको करू.
हा, रेडी.
झालं, ऑल सेट?
हा, ओके, रेडी.
अरे रे रे, किती जागा हो.
आता आम्हाला ठीक आहे, आग्रह करायला लावतच नाही मी.
पहिले घेतली नाही.
फिर एक बार दे दो, फिर एक बार दे दो.
मागे ये थोडं, थोडं मागे या, थोडं मागे या. Thank you.
Spark देखा आपने, तो मुझे पता है वो आपके लाइन में गवर्नर करके भी आके बैठेंगे कभी. तो हमारे चेंबर के काउंसिल मेंबर, हमने अभी तक उसको ये स्पार्क हमारे यहाँ मिल नहीं पाया उनका. वो रोटरी में डिवोटेडली काम करता है. रोटरी का व्हील ही एक इंडिकेटर है, सबको गतिमान रखता है हमेशा. रोटरी के बारे में मैंने कुछ और कहने की आवश्यकता बिल्कुल भी नहीं है. पोलियो इरेडिकेशन का जो ग्लोबली काम रोटरी ने किया, उसके लिए तो पूरी दुनिया रोटरी को सैल्यूट करती है. ऐसे कई सारे काम रोटरी ने भारत भर में नहीं, विश्व भर में किए हैं. मैं भी इसी क्लब का पार्ट रहा हूँ, सिटी क्लब का चार्टर सेक्रेटरी रहा हूँ.
इसलिए रोटरी के बारे में मैं सारी चीज़ें जानता हूँ। ये एक ही मात्र ऑर्गेनाइजेशन मेरी लाइफ का ऐसा रहा जिसमें मैं चार्टर सेक्रेटरी, ब्रांच प्रेसिडेंट तक ही रहा, आगे नहीं गया। बाकी मैं जहाँ भी गया वहाँ सुप्रीम पोजीशन तक जाने का प्रयास किया और उसमें सफलता मिली। महाराष्ट्र चैम्बर में भी मैं 24 साल पहले कोऑप्टेड गवर्निंग काउंसिल मेंबर था। हम लोग झगड़ते हैं इलेक्शन में जीसी होने के लिए, वीपी होने के लिए, बट एक कोऑप्टेड जीसी मेंबर बनकर करियर शुरू करके आदमी प्रेसिडेंट बन सकता है। ये उदाहरण मैंने मेरी लाइफ में मेरे खुद के माध्यम से देखा है। मैं कोऑपरेटिव फेडरेशन जो महाराष्ट्र की सबसे बड़ी स्ट्रेंथ है, उसमें इसे कोऑपरेटिव डायरेक्टर करके एंट्री किया था, वहाँ भी प्रेसिडेंट तक पहुँचा। जैन समाज के माध्यम से पिछले 10 साल भारत भर में काम करता रहा तो सरकार ने मिनिस्ट्री का पोजीशन दे दिया। तो अगर आप सच्चे लगन से जब समाज का काम करते हैं तो वो काम कभी वेस्ट नहीं जाता है। वो उसका उचित कॉग्निजेंस जिसको लेना होता है वो लेते रहता है। तो भगवान के वहाँ उसका कंप्यूटर कभी हैंग नहीं होता है, वो बराबर काम करता है, वहाँ हिसाब कभी उसका मिस्टेक नहीं होता है। कई बार हमें लोग बोलते हैं कि आप काम धंधा छोड़ के समाज के लिए इतना टाइम क्यों देते हो? तो समाज के लिए जितना टाइम देते हैं वो भगवान हमको भर भर के वापस देता है। हम 1 रुपये जितना टाइम देते तो वो 100 रुपये होके वापस आता है। ये मेरे लाइफ का एक्सपीरियंस है। ये आप।
District governor elect Sudhirji Lature, आपले district governor doctor Sureshji Saboo, my co convener Vijayji Jaiswal, public image director Ravindra Bankar, PDG Suhasji Vaidya, PDG Rukmeji Jakhotia, Rotary आणि रोटरीच्या डिस्ट्रिक्टमधून आलेले सर्व क्लबचे अध्यक्ष, संभाजीनगरमधील अध्यक्ष, डिस्ट्रिक्ट ऑफिसर्स, सेक्रेटरी आणि मेंबर्स, त्यांचं मी या रोटरी महा एक्सपोमध्ये स्वागत करतो. तसेच या उद्घाटनासाठी मराठवाड्यातील विविध उद्योग आणि व्यापारी संस्थेचे अध्यक्ष, प्रतिनिधी आणि मीडिया आणि विविध माध्यमाचे प्रतिनिधी इथं एक्सपो कव्हर करण्यासाठी उपस्थित आहेत, त्यांचं पण मी इथं स्वागत करतो. रोटरी महा एक्सपो तशी कल्पना जालन्यामध्ये रुजवली गेली. आत्तापर्यंत 4 रोटरीचे महा एक्सपो हे जालन्यामध्ये झालेले आहेत. हा 5वा रोटरी महा एक्सपो डिस्ट्रिक्टचा एक्सपो म्हणून आपण संभाजीनगरमध्ये आयोजन केलेलं आहे. ही त्याची 5वी आवृत्ती आहे. आजचा कार्यक्रम जो आहे हास्य सम्राट दीपक देशपांडे मुंबईत येत आहेत. त्यांचा हास्य कल्लोळाचा संध्याकाळी ह्याच हॉलमध्ये, रोटरी हॉलमध्ये कार्यक्रम होणार आहे. त्यासाठी आपले मी रोटरियन सतीश लोणेकर, संयोजक रोटरी महा एक्सपो 2024, औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये 20, 21, 22 आणि 23 म्हणजे शुक्रवार, शनिवार, रविवार आणि सोमवार SFS ग्राउंडला एक व्यावसायिक आणि घरगुती प्रदर्शन आपण रोटरी महा एक्सपो इथं भरवत आहोत. इथं 175वर विविध क्षेत्रातील स्टॉल्स पूर्ण महाराष्ट्रातनं, भारतातनं आलेले आहेत. मी संभाजीनगरवासियांना विनंती करेल की आपण आवर्जून या 4 दिवसामध्ये सकाळी 11 ते संध्याकाळी 9 वाजेपर्यंत सहकुटुंब सहपरिवार भेट द्यावी. ह्या एक्सपोमध्ये आपण विविध मनोरंजनाचे सुद्धा कार्यक्रम आपण इथं आयोजित केलेले आहेत. त्यामध्ये आज हास्यकल्लोळ नावाचा दीपक देशपांडे यांचा एक कार्यक्रम मुंबईवरनं ते आलेले आहेत, त्यांचा होणार आहे. उद्या जो आहे, उद्या संध्याकाळी रऊफ पटेल यांचा खेळ पैठणीचा कार्यक्रम आपण महिलांसाठी खास आयोजित केलेला आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये हा कार्यक्रम खूप मोठ्या प्रमाणावर होतो. परवा दिवशी संध्याकाळी म्युझिकल कन्सर्ट ही व्हाईब विथ अतुल एक म्युझिकल फ्युजनचा कार्यक्रम आपण संध्याकाळी आयोजित केलेला आहे. हे एक्सपोमध्ये आपण इंटरनॅशनल रोटरी इंटरनॅशनल फूड festivals पण आपण रोटरीमध्ये एक्सपोमध्ये महा एक्सपोमध्ये आपण एन्जॉय करायसाठी यायला पाहिजे. मी पुन्हा एकदा सर्वांना आवाहन करेल की आपण सहकुटुंब सहपरिवार रोटरी महा एक्सपोमध्ये सहभागी आहोत.
सर, आज सकाळी कुणाच्या हस्ते या महा एक्सपोचं
या रोटरी महा एक्सपोचं उद्घाटन जे आहे Maharashtra chamber of commerce and industries and ॲग्रिकल्चरचे या मुंबईचे अध्यक्ष श्री ललितभाई गांधी यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. आणि गेस्ट ऑफ ऑनर म्हणून रोटरी इंटरनॅशनलचे पब्लिक इमेज डायरेक्टर विशाखापट्टणम रोटरियन किशोर कुमार आले होते. आणि ह्या जो रोटरी महा एक्सपोची प्रेरणा जी आहे ते आपल्या आमच्या डिस्ट्रिक्ट रोटरी डिस्ट्रिक्ट 3132चे रोटरी इंटरनॅशनल डिस्ट्रिक्ट 3132चे रोटरियन डॉक्टर सुरेशजी साबू यांची संकल्पना आहे. आणि या संकल्पनेमधनं हा संभाजीनगरमध्ये पहिल्यांदाच रोटरी महा एक्सपोचं आयोजन आपण भव्य प्रमाणावर केलेलं आहे. आणि पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून मी सगळ्यांना विनंती करतो की आपण आवर्जून या एक्झिबिशनला भेट द्यावी आणि संध्याकाळी आपण भोजनाचा पण आनंद संगीताबरोबर मनोरंजनाबरोबर इथं सहकुटुंब घेऊ शकता. मी अशी आपल्या सगळ्यांना विनंती करतो.
सर, एक प्रश्न असा होता, तुम्ही आता भाषणामध्ये सांगितलं की जो अखर्चित निधी राहणार आहे तर तो जिल्हा परिषदच्या मुलांसाठी मुलींसाठी वापरणार, काय संकल्पना आहे यामागची?
धन्यवाद. रोटरी महाएक्सपोची जी संकल्पना जी आहे ती रोटरी इंटरनॅशनलकडनं रोटरी महाएक्सपो हे भरवले जात आहे. रोटरी ही सामाजिक संस्था आहे आणि सामाजिक दायित्व ती नेहमी निभवतच असते. आणि ह्या माध्यमातलं जे काही संचित उरणार आहे, जे काही शिल्लक राहणार आहे, त्या माध्यमातून आपण समाजोपयोगी कामं म्हणजेच 40 विलेजेसमध्ये आपण फ्युरल शेड बांधण्याचा आपला मानस आहे. आणि 15,000 मुलींसाठी आपण ज्या झेडपी स्कूलच्या मुली आहेत खेडेगावातील, त्यांचं आपण ॲनिमिया चेकिंगचं कॅम्प आपण ड्राईव्ह जे आहे ते राबवणार आहोत.
चालेल, धन्यवाद सर.
तसेच या बरेचसे सामाजिक प्रकल्प राबवत आहोत.
एक मिनिट सर.
त्यातून आता जो एक CPR अतिशय महत्त्वाचा जो आपण जीव वाचवू शकतो त्याचे ट्रेनिंग इथे होणार आहे आणि त्याला ट्रेनिंग दिल्यानंतर त्याला सर्टिफिकेट पण मिळणार आहे. तसे बरेचसे विविध आम्ही डायबिटीज डिटेक्शनचा सुद्धा या माध्यमातून करणार आहोत. इथंच आम्ही ब्लड डोनेशन करणार आहोत. असे बरेचसे सामाजिक प्रकल्प या प्लॅटफॉर्मवर राबवण्याचा आमचा मानस आहे. फक्त औरंगाबादकरांनी भरभरून साथ द्यावी, कारण की इथं जे सर्व स्टॉल्स आहेत, विविध प्रकारचे 200च्या सुमारास स्टॉल्स आहेत. एवढंच नव्हे, इंटरनॅशनल फूड फेस्टिवल इथं विविध प्रकारचे खाद्याची चव घ्यायला औरंगाबादकर मंडळींना, संभाजीनगर मंडळींना मिळणार आहे. तर आमचं याद्वारे आता आव्हानच राहील की जास्तीत जास्त संभाजीनगर शहरातील परिसरातील त्या लोकांनी या एक्सपोला भेट द्यावी, असंच आव्हान यावेळी मला करावंसं वाटतं.
चालेल, धन्यवाद.